खोपोलीमधून एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते मंगेश काळोखे यांची निर्घृण हत्या करण्यात आली असून या घटनेनंतर संपूर्ण खोपोलीत तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या हत्येमागे राजकीय कनेक्शन असल्याची जोरदार चर्चा सुरू असून मंगेश काळोखे यांच्या पुतण्याने दिलेल्या तक्रारीनंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत काही आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल काळोखे कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी कुटुंबियांना धीर दिला आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचं ठाम आश्वासन दिलं. ही गुन्हेगारी वृत्ती ठेचून काढली पाहिजे, आरोपीला फाशी होईपर्यंत आपण पाठपुरावा करू, असे स्पष्ट शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या घटनेमुळे राजकीय वर्तुळातही मोठी खळबळ उडाली असून आता पोलिसांच्या तपासातून नेमकं सत्य काय समोर येतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
कार्यकर्त्याला मंगेशला मारलेला आहे. त्याच्या परिवारच्या भावना अतिशय तीव्र आहेत, इथल्या जनतेच्या भावना देखील अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून जे जे कोणी याच्यामध्ये आरोपी आहेत हे सर्व आरोपी यांना ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन विशेष सरकारी वकील देऊन मोका अंतर्गत कारवाई करून याला या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना आहे. नक्कीच अशा प्रकारची वृत्ती ठेचून काढली पाहिजे. अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करताय ही याची पुनरावृत्ती पुन्हा होता कामा नये. यासाठी शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्यामुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन अशा वृत्तीला फासावर लटकवणं हीच काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्या ज्या जे लोकांचा याच्याशी आरोप या गुन्ह्याशी संबंध असेल या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये तशा प्रकारची केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं काम न्यायदेवता करेल.
सर, अशा प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव महाराष्ट्रामध्ये पुढे येत आहे. या ठिकाणी देखील राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव पुढे.
जे जे कोणी असतील ही वृत्ती अतिशय समाजाला घातक आहे. निवडणुका आपण लढवतो लोकशाही मार्गाने,
अरे यार, कोण आहे तुला फेस कव्हर करतो.
हार जीत होते, परंतु अशा प्रकारचं सुडाचं राजकारण करणं आणि एखाद्याचा जीव घेणं ही खरं म्हणजे समाजामध्ये एक अतिशय विकृत आणि समाजाला घातक अशा प्रकारची घटना आहे.
थोडा TV नाईनचा खाली घे ना.
आणि म्हणून ज्या पद्धतीने निर्घृणपणे या समाजसेवकाचा खून केलेला आहे त्यांना कोणालाही सोडणार नाही.